गेली अनेक वर्ष राजगुरुनगरची निस्वार्थीपणे समाजसेवा करणारे एकमेव व्यक्तिमत्व, राजगुरुनगर शहराच्या समाजसेवेतील निस्वार्थी नाव म्हणजेच आपल्या राजगुरुनगर नगरीच्या भावी नगरसेविका सुरेखाताई श्रोत्री यांच्यातर्फे सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट, Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल रात्री उशिरा एक बातमी आली की तालुक्यातील एक बडा नेता शिंदे सेनेत प्रवेश करणार आहे. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडते आहे. जुन्नर तालुक्यातील एका अतिमहत्त्वाच्या आणि बड्या नेत्याने ही भेट घडवून आणल्याचे समजते. त्यांच्यासोबत झालेल्या भेटीत ही ग हा निर्णय झाल्याचे समजते. आम्ही त्याच्यावर आज सकाळपासून लक्ष देऊन होतो, मात्र अजूनही कुठली घडामोड त्याविषयी कळत नाहीये. मात्र आत्ता मी जिथे उभा आहे तिथे माझ्या मागे आपण पाहू शकता शरदचंद्र पवार साहेबांचा फोटो आहे आणि या इथे अतुलभाऊ देशमुखांचं नाव आहे. मी आज सकाळपासून अतुलभाऊ देशमुखांना पाच ते सहा वेळा कॉल करायचा प्रयत्न केला, अतुलभाऊंनी फोन उचलला नाही, कारण कदाचित ते बाहेर असतील. सूत्रांकडून माहिती अशी मिळते की पुढच्या येत्या दोन ते तीन दिवसात तालुक्यातील एक बडा नेता म्हणजेच अतुलभाऊ देशमुख हे शिंदे सेनेत प्रवेश करू शकतात. त्या बाबतीत ते पॉझिटिव्ह आहे. मात्र काही गोष्टींवरून तो प्रवेश अजूनही अडकलेला आहे. कदाचित आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत सर्व गोष्टी सर्व चित्र बाहेर येईल आणि येत्या तीन ते चार दिवसात अतुल देशमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश करतील. येणाऱ्या काळात नगर परिषदा, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका या राज्यात होणार आहेत. त्यापैकी आपला खेड तालुक्याचा संबंध येतो नगर पंच नगर परिषद, तीन नगर परिषदा आणि आठ गट सोळा गण, म्हणजेच आठ जिल्हा परिषदा सोळा पंचायत समिती गण. या सर्वांसाठी अतुल देशमुख हे एक तालुक्यात वजनदार नेते मानले जातात आणि अतुल देशमुख यांनी पाठिंबा दिल्यामुळे कदाचित या तालुक्याचा आमदार कोण होतो हे सुद्धा पक्क होतं. आणि ते याच्या आधी आपण पाहिलेलं आहे की अतुल देशमुख यांनी पाठिंबा दिला आणि तालुक्याचे आमदार बदलले गेले. याच्यामुळेच येणाऱ्या काळात या घडामोडी काय होतात पुढील दोन ते तीन दिवसात, चार दिवसात, तीस तारखेपर्यंत खेड तालुक्यात काय काय घडामोडी होतात हे पाहण्यासारखं असणार आहे. आणि त्याच्यानंतरच खेड तालुक्याचं एक वेगळं चित्र स्पष्ट होईल, एक वेगळी दिशा खेड तालुक्याला मिळते की खेड तालुक्यातील फक्त कारभारीच बदलतात पंचायत समिती जिल्हा परिषदेचे, हे लक्षात येणार आहे. आपण या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन राहा. आम्ही आपल्यापर्यंत या सर्व बातम्या पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. मात्र जर अतुल देशमुख शिंदे सेनेत प्रवेश करत असतील, जर त्यांचा तो प्रवेश निश्चित होईल तर मात्र येणाऱ्या काळात तालुक्याचे चित्र निधीसाठी का होईना, विकासासाठी का होईना, हे बदलू शकतं हे मात्र नक्की. कॅमेरामॅन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
सातकर स्थळ राजगुरुनगरच्या सर्व नागरिकांना ह्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ स्वाती अभिजित सातकर, उपसरपंच, सातकर स्थळ राजगुरुनगर, तसेच उद्योजक श्री अभिजित सुधाकर सातकर.